यांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. मान्यवरांच्या वतीनं या ठिकाणी हा पुष्पहार अर्पण करण्यात आलाय.
व प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्र जालना जिल्ह्याच्या वतीने जाहिरात प्रतिनिधी व पत्रकारांचा सन्मान सोहळा सोमवार दिनांक तेरा रोजी रेल्वे स्टेशन जवळील कृष्णा प्लाझा येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी advocate Ashwini Dhannawat, advocate Bhaskar Magare, press council of महाराष्ट्राचे राज्य सरचिटणीस महेश जोशी, विजय सकलेचा, हिंदू महासभेचे धनसिंग सूर्यवंशी, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अशोक पडूळ, मराठा महासंघाचे अरविंद देशमुख, प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे जालना जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात जाहिरात व्यवस्थापक व प्रतिनिधींचा print media development print media development पुरस्कार दोन हजार पंचवीसने दैनिक लोकमतचे नरेश कोरडे यांना सन्मानित करण्यात आले. याचबरोबर दैनिक आनंदनगरीचे गौरव संत, दैनिक सकाळचे संदीप खरात, गोपाल बुट्टे, दैनिक दिव्य मराठीचे विठ्ठल देंडगे यांनाही सन्मानित करण्यात आले. मंठा येथील अतुल खरात यांना युवा पत्रकार पुरस्काराने यावेळी सन्मानित करण्यात आले. उपस्थित सर्व पत्रकार पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते प्रसंगी सत्कार करण्यात आला. यावेळी अच्युत मोरे, दर्पण जैन, सुहास वैद्य, आमेर खान, नरेंद्र जोगड, दिनेश नंद, शेख इस्माईल, सुनील भारती, मजर सौदागर, संतोष भुतेकर, उमर शेख, राहुल मुळे, शेख शकील यांच्यासह जिल्ह्यातील पत्रकारांची उपस्थिती.
इथं बसणार नाही, तिकडं बसायचं माझं काम होतं. हे सर्व पत्रकारांचं स्वागत मराठा महासंघ, प्रेस ऑफ कौन्सिल जालना यांच्या वतीनं आयोजित करण्याचं दीपक भाऊनी थोड्या वेळात सांगितलं आणि आम्ही लगेच तयार झालो. सहकार्य त्यांचंही आम्हाला लागलं, आमचंही त्यांना लागलं आणि खऱ्या अर्थानं आज मनातून आनंद होतो की पत्रकारांचा सत्कार करण्याचा योग आमच्या संघटनेच्या माध्यमातून होत आहे. त्याचं कारण असं, आमच्यासारख्या सर्वसामान्य म्हणजे माझ्यासारखे आमचे अशोकरावजी पडूळ असतील, असे चळवळीत काम करणारे जे शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, समाजाचे प्रश्न असेल, सामाजिक प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या ज्या काही समस्या, त्या प्रश्नासाठी नेहमी आंदोलन किंवा सा-, समस्या घेऊन प्रशासनाकडे मांडण्याची जी तुम्ही आमचं खऱ्या अर्थानं सामाजिक कार्य तुमच्या हातून होतं. आमचे प्रश्न तुम्ही लेखणीच्या माध्यमातून मांडतात, ते लिहितात आणि ते जनतेपर्यंत पोहोचल्यामुळं ते प्रश्न प्रशासनावर असेल किंवा राजकीय लोकप्रतिनिधी असेल त्यांच्यावर ते बंधन येतं, प्रेशर येतं आणि त्या माध्यमातून ते प्रश्न सुटण्यासाठी खऱ्या अर्थानं तुमचा एक सिंहाचा नाही तर मोलाचा वाटा, सिंहाचा वाटा तुमचा असतो. हे आमच्यासाठी.
की सहा जानेवारी हे बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पणपत्र काढलं होतं आणि त्या ठिकाणपासूनच मध्ये मराठी पत्रकारिता समोर आलेली आहे. आणि म्हणून या मराठी पत्रकारितेला आपण या ठिकाणी संपन्न असं केलेलं आहे. तळागाळातल्या माणसापर्यंत, तळागाळातल्या तळागाळातल्या माणसापर्यंत जो काय म्हणजे प्रश्न असेल, मग तो आर्थिक असेल, विज्ञानाचा असेल, सामाजिक असेल, या सगळ्या प्रश्नावर तुम्ही जर जनजागृती करत असाल किंवा त्या त्या प्रश्नाची उलगडा करत असाल तर ते करणारे तुम्ही आहात. आणि म्हणून या ठिकाणी आज शेळके साहेबांनी आम्हाला निमंत्रित केलं आणि या ठिकाणी आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने तुमचा सत्कार व्हायला पाहिजे, तुमचं कौतुक या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि म्हणून तुमचा कौतुकाचा सोहळा बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी हजर झालो. मला दोन शब्द बोलणे.
सहा जानेवारीला प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या वतीने खूप मोठा कार्यक्रम घेण्यात आला आहे. प्रत्यक्षात वृत्तपत्र क्षेत्र हे पाच खांबावर आधारित आहे. प्रत्येक सहा जानेवारीला आम्ही चार खांबांचा सत्कार करतो, मात्र एक खांब नेहमी विसरला जातो आमच्या. सगळ्या पत्रकारांच्या वतीने, पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांची क्षमा मागतो आणि आज अभिनंदन करतो दीपकरावाचं, तर त्यांनी आज त्याची दखल घेऊन त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम आयोजित केला आहे. पत्रकार पेपर चालवणं म्हणजे सगळे चार खांब जिवंत असल्यानंतर जाहिरात खांब हा जर खाली असला तर पेपर चालू शकत नाही आणि त्याला आर्थिक कणा खूप मोठा लागतो आणि तो कणा सांभाळतो जाहिरात. आज दीपकरावांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी जो निर्णय घेतला त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बद्दल माहीत नव्हतं, but I am really thankful की सकलेचा सरांनी थोडी रूपरेषा सांगितली. मान्य व्यासपीठ, इथे उपस्थित सगळे मान्यवर आणि समोर उपस्थित माझे सगळे पत्रकार बंधू, आणि यांनी सांगितल्याप्रमाणे जाहिरात घे गोळा करणारे जे असतात पत्रकार तेवढे महत्त्वाचे नाही. मला वाटतं तुमच्याशिवाय पत्रकार पत्र न्यूजपेपर हा चालणारच नाही, कारण सगळा आर्थिक जो सपोर्ट आहे तो न्यूजपेपरला ॲडमुळेच मिळतो. आम्हाला बरं वाटतं आमची न्यूज वगैरे आली तर, पण जोपर्यंत तुम्ही न्यूज आणत नाही तोपर्यंत त्यांना एक सपोर्ट सिस्टम देत नाही, मला नाही वाटत पेपरवाल्यांना काही एवढं फारसं स्कोप राहणार आहे. तर सगळ्यात आधी तुमचा सत्कार व्हायला पाहिजे असं मला तरी आता वाटायला लागलं यांच्या सांगण्यावरून की तुमची दखल घेतली जात नाही, ही खरंच चुकीची बाब आहे. कारण प्रत्येक याच्यात फायनान्स हा सगळ्यात महत्त्वाचा कणा आहे. म्हणजे पैसे नाही म्हटलं तर कोणीच महत्त्वाचा नाही. ह्या जगात पैशाशिवाय कोणी कोणाला बघत नाही, मोजत नाही आणि लक्षही देत नाही. आणि यात इम्पॉर्टंट स्तंभ आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये चार स्तंभांपैकी, तर तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी असते. न्यूज चला गमतीचा भाग झाला, पण त्या व्यतिरिक्तही न्यूजपेपर हा सगळ्यात आयडल एक मीडिया आहे आणि कोणी काही सांगितलं त्याच्यावर विश्वास न ठेवता आम्ही बातमीवर सगळ्यात जास्त विश्वास ठेवतो. कोणी जरी सांगितलं की कोणाचं एक्स वाय झेड असं एक्सपायर झाले, पण जोपर्यंत ते कन्फर्म न्यूज पेपरमध्ये येत नाही, व्हॉट्सअपवर सुद्धा आम्ही भरोसा करत नाही की चुकून.